ओ दादा, ओ ताई, ओ काका, ओ काकू, ओ तात्या, बघायला हो या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो या की नाटक बघायला. नमस्कार मंडळी. तर मंडळी ऐकताय का? तर मंडळी तुमच्या समोर एक विषय मांडायचा आहे. तुमचा लई म्हणजे लई म्हणजे लई जिव्हाळ्याचा विषय. या मोबाईलचा सध्या सगळ्या जगात पसरलाय फॅड. ज्याला याची याड लागलाय तो झालाय मॅड.
तर मंडळी, आज या विषयावर आपल्या समोर घेऊन आलो आहोत पथनाट्य, ज्याचं नाव आहे मोबाईलचे अतिक्रमण. बघा हो बघा, नाटक बघा, बघा हो बघा, नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा.
फेसबुकची कमाल बघा, फॉलोवरची धमाल बघा,
व्हॉट्सअपची स्टेटस बघा,
इंस्टाग्रामची रील्स बघा,
स्नॅपचॅटचे स्नॅप बघा,
नेटफ्लिक्सची सिरीज बघा,
युट्यूबचे व्हिडिओ बघा. नाटक बघा, बघा हो बघा, नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा.
नारायण नारायण. प्रणाम प्रभू.
प्रणाम. हे नारदा, काय चाललंय माझ्या पृथ्वीवर?
अहो प्रभू, तुमच्या पृथ्वीवर मोबाईलने थैमान माजवलाय. जो तो बघेल नुसता फोन फोन फोन, कुणाला काही समजेना झालाय. देवा रे देवा, नारायण नारायण.
हो बघा, नाटक बघा, बघा हो बघा, नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा.
अरे काय करताय तुम्ही सगळे? अरे आवाज कशाचा? अरे आवाज कशाचा? नारायण नारायण. ज्या वयात मुलांनी पुस्तकं वाचावं त्या वयात ही मुलं काय करत आहेत? पबजी सारखे जीव घेणे खेळ खेळत आहेत. देवा रे देवा, नारायण नारायण. नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा.
<laughs>
काय झालं ग तुला? मी काय केलं होतं?
हा हॅलो, हा अजून अर्धा तासाने जाळायला ते. बर बर.
हा हॅलो, हा झालं बघ, आता काय करायचं? हा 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 व्हिडिओ कॉल करा, दाखवतो. हा बघा कुठं आहे बघा. हा हा.
हॅलो, हा हॅलो जानू, हा हा बोलतो ना. ट्रिंग ट्रिंग.
नारायण नारायण. अहो, इथे त्याची बायको मरून पडली तरी तो खुशाल फोनवर बोलतो. आणि आश्चर्य, जी इथे मरून पडली होती ती स्वतः फोनवर बोलती. देवा रे देवा, नारायण नारायण.
बघा हो बघा नाटक बघा, बघा हो बघा नाटक बघा.
बघा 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 नाटक बघा.
अरे काय झालं काय झालं? चला आपण एक सेल्फी काढूया.
Hi friends, welcome to my mini blog. आपण पाहू शकता आता खूप भयानक असा ॲक्सिडेंट झालेला आहे. आपण त्यांना विचारू त्यांना कसं वाटत आहे. तुम्हाला तुम्हाला कसं वाटत आहे? तुमचा ॲक्सिडेंट कसं झाला? त्यांना तरी काही म्हणायचं नाही आहे. तुम्हाला काही म्हणायचं असेल तर कमेंट करा. माझं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा.
पप्प्या, चल एक फोटो काढ, कॅप्शन मध्ये लिही मॅटर क्लोज. अरे यांना कोणीतरी दवाखान्यात न्या ना, लवकर गाडी बोलवा.
अरे म्हातारा सर, लाईव्ह चालू आहे.
नारायण नारायण. अहो, बिचारांचा ऍक्सिडेंट झालेला आहे, किती रक्त वाहत आहे, तरी ते लोक काय करत आहेत? कोणी व्हिडिओ काढत आहे, कोणी फोन बघत आहे, कोणी रील्स काढत आहे आणि कोणी सेल्फी काढत आहे, सेल्फी काढत आहे. या मोबाईलमुळे या मोबाईलमुळे माणुसकी राहिली आहे का नाही? देवा रे देवा, नारायण नारायण.
बघा हो बघा नाटक बघा, बघा हो बघा नाटक बघा, बघा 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 नाटक बघा. अरे बापरे, मी कुठं आलो? मला तर निंबोरी कॉलेजला जायचं होतं, आज माझं पेपर होत. बाबो.
नारायण नारायण. अहो, या विद्यार्थ्याला निंबर्गीच्या कॉलेजमध्ये उतरायचं होतं, हे जे एक्झाम होतं, या मोबाईलच्या नादी कुणाला काय समजेना झालंय. देवा रे देवा, नारायण नारायण.
नाटक बघा, बघा हो बघा, नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते, बसा खाली. तर मुलांनो, पेज नंबर चोपन्न काढा आणि कविता वाचा.
बादल बरसा बिजोली, सावन का पानी. नारायण नारायण. अहो, ही काय परिस्थिती? अहो, ही काय परिस्थिती? ज्या वयात मुलांनी पुस्तकं वाचावं, ज्ञान मिळवावं, या वयात हे मुलं काय करत आहेत? कुठे ते आपले येरे येरे पावसा, कुठे हे बादल बरसा बिचोली? देवा रे देवा, नारायण नारायण.
मित्रांनो, हे सर्व तुम्हाला पटतं का?
आपण सर्वजण सोशल मीडियाच्या आहारी गेलो आहोत.
या मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांना डोळ्याचे विकार होत आहेत.
मुले पबजी सारखे जीव घेणे खेळ खेळत आहेत.
या मो- या सोशल मीडियामुळे माणसातील माणुसकी हरवत चालली आहे.
या सोशल मीडियामध्ये अनेक विकार घडत आहेत. माणसं हे सोशल मीडियाच्या अधिक आहारी जाऊन त्यांच्या मनावर आणि आणि डोळ्यावर अधिक ताण पडत आहेत आणि वेगवेगळे आजार घडत आहेत. आम्ही संकल्प केला आहोत की आजपासून फोनचा व सोशल मीडियाचा कमीत कमी वापर करणार. तर तुम्ही बी संकल्प करा. धन्यवाद.